मी मयुरेश वर्देकर पुन्हा एकदा तुमचा कोकणी मोय चॅनल स्वागत करतोय. मित्रांनो, चालला आज सुद्धा मासे पकडू. डॉब उसपाचा इंजनात आज पण घेऊन चालला. मस्त की कोपरे हिरवेगारच. भात कापणी थोड्याच दिवसात सुरुवात होतली. आज खास मरल मासो गावासाठी आम्ही डॉब उसपाक चालला. मोठा डॉब. व्हाळाक येऊन पोचला आम्ही आता. मित्रांनो, आता व्हाळार इला आणि मित्रांनो, या समोर दिसतो काळा कपड. ह्यो विषय काय म्हणजे एका क्यू बोलतात. याचो सविस्तर व्हिडिओ माझ्या चॅनलवरती इल्लो असा, तरी तुम्ही जाऊन तो बघा. या पाणी सगळा टुमान रावला. क्यू बोलतात त्याका. सविस्तर व्हिडिओ माझ्या चॅनलवरती इलेलो असा.
आयदान घातले म्हणून सांग. मासे इले म्हणून सांग.
मित्रांनो, या काकाने धरल्यानंतर आयदान बोलतात. भांडा असतो त्याका कापड लावलं जातं आणि भोक पाडून त्याच्यात पीठ टाकलं जातं. मग त्या पीठ खावसाठी मासे येतात, मग ते मासे पकडले जातात.
आता इथं ना ना त्यांना सांगू ना माझा
लावतालाच काय ना.
तिच्यात कमी असताना तिच्या कमी माहिती ना. हम्म. आपलं ना बाबा कोणी आज खरं आणि कोणी तू कोण येता काय आता हा.
खूप अडतं ना वाटेर सगळा रान तार वाढली या.
खाद पाय खाय खाद उठतली.
तीन लाख.
हा हा तिथे जातो. नारळ फोडला.
आता बियाले इंजन बियाले गेले मासे.
मित्रांनो, इंजन चालू होत नव्हता, इंजनची वात काय तिसरलेली. आम्ही गेले बाजारात. चालू होय आणि पुन्हा बंद पडा.
मजा येते.
रागावता काय बोलत. वळाला.
काय नाही. श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम श्रीराम बोला बजरंग बली की जय. नेला दाबा काय गेला ना ना.
नुकसान वाटीचो
वारसदार बिरसदार.
खंयच्यान असता.
आता खोल खोलून तरी ठेव.
ह्या डॉब उसपुचा पूर्ण पाणी त्याला आटूचा.
खेळ गेलेत रे त्याचे. खोलू खोलू का सांग.
मित्रांनो, मी गेले गरीब मासे पकडूक आणि इकडे इंजन चालू झालेला, पाणी सोडलं नाही कोपऱ्यात.
देव जाऊ काय.
पाणी बऱ्यापैकी आता दिला. मित्रांनो, गरम हे मराल जातले, बारकेचाच गावला. तर मी मित्रांनो जेवूक जातलो त्या घेऊन. मी जेवूक गेले आणि माका सांगलेले आणि घावणे आणू घे बा. मी घावणे घेऊन जातोय. चाय बी घेऊन गेले. ते आज जेवूक येणार नव्हते.
मित्र अजून माशी येऊक नाही. जेव्हा पाऊस येतलो तेव्हा माशी येतले. पाणी भरान रावला सगळ्यावर आणि तकडे आम्ही इंजन लावला.
नाही नाही, दोन तीन मांडूकत. इंजन चालू असा, आवाज येता. मित्रांनो, बऱ्यापैकी पाणी खाली गेलेला.
चल गाडा.
हे बघा, इंजनात गांसात घेऊन ती साफ करता.
जरा ह्याचा काय स्वतःच का?
मासे बघा किती आहे मित्रांनो, सगळे बारीक मासे आहेत. भरपूर असतात बारीक मासे.
घे, घे, घे.
ह्या मारता काय?
काय घे?
धर. हे बघ. थांब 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 थांब, दाखवते कसा पकडत असं.
काय घे नाचा नको. तू कशाक नाचत? तू दुसऱ्यांना सांगता आणि आपण नाचता. तुका धरूचा.
चला
चला चला ना, फटाफट टाका.
लागना गेलं.
अरे रान काढायचा रान.
काडी ती बघ, ती बघ काडी वर पायपाकडे.
ह्या काय पाणी येतं एवढा मोठा? चढ.
अरे अरे बांधा हे अजून.
तो
आता वड व्हायचो आहे.
थोडाशी काठी खाया.
बेल
बोलू बोलू उघडे दे बोलू.
काय मरा ना काय
मरायलाच चालेल.
पकडे तो
वर तो वर तो जरा.
मोरया.
मला मोडली बहिणी.
ना हे बांधा या.
आणि
होय होय पटकन आता टाकून ह्या इकडे टाकूया.
हा हा चल चल.
खरा ऐक घ्या खरा.
पत्रो टाक.
काय फाटली वरच
हे टाक, हे माती टाक. पकडशील जास्त अरे पाणी काम आहे त्याच्यात सोडू का रे.
पटापट उचापला असत.
लग्ना गेलं
पण या करतो मी मस्त घेतला आणि
मग आणि काय धरलंय आणि काय करू?
आमचा मारा नाही.
चला चला उसपा पटापट घ्यावा चला. ए घ्यावा घ्यावा, पाणी वाढताला रे नाही तर. आधी उसपा रे धर,
हयो हयो हयो.
जावा नालाकडे यावा रे, दमलो.
मच्छरदाणी फाटली आहे वाटतं.
सगळे व्हायचं बाहेर, सगळे व्हायचं मग ह्या ह्या पटकन आठवा, ह्या पटकन आठवा.
नाही चला आता.
होय तसे मासे नाहीत पण
कसे वय
चल आता ह्याच्यात समाधान मानून जा.
हा बाहेर जातो थंयसून बाहेर जातो.
ती पुढच्या रविवारी.
मला त्याला खा
मला नाही तर
खया
बोलू टाक बोलू टाक बोलू टाक.
उसाप लावून बरा आला नाही तर काय आटला.
ह्या कसा टाकायचा? चालेल, ह्या पाणी सुटला तरी ह्या हे टाकूया पटकन.
नको.
पत्रोला
आहेत मासे पहिले रे.
दूर काय ह्याच्यातलो त्याच्यात गेलो ना पाटक्या.
नाही रे
डबल आहे इकडे.
ह्याच्यातच दोन तीन तरी.
ह्या
दोन काय समजत नाही याच्यात काय ना जाता.
सगळे बारके मासे बाहेर जातात.
मराल गावला.
धर गेलो होतो सांगते.
हे माहिती आहे ह्यावर फाटले ते तेव्हा मासे तकडे गेले.
पाटली.
धर.
तो मोबाईल तुमच्याकडे आहे ना? काय ना
माझ्याकडे.
माते या कर
या ना, आहे ना जाळा आहे ना फक्त.
होय ना, येतो जाळा यात डायरेक्ट तगडी जाऊ गमेला बांधली नी.
मग तू जर बांधली की बांधली घे बांधली.
बघ
असं.
ह्याचा
काय नाही रे.
ठिगूर दिसलो असतो.
अरे गावलो ना आता मरायलाच का
ठिगूर रे होतो तो आता मारीतच.
ए ना ना हे टाकूया चल पटकन.
ह्याच्यामध्ये मोठे मासे भरतात थोडे.
बांधली बांधली
हा ना, ह्याच्यात उचला नको.
डायरेक्टच जाऊन दे.
हा.
आता का आता आणून जातो तुला. धर धर चल.
संकेत ह्याची बाटली घ्या. तर
धर.
रवा रवा हो ए
आई तू
काय ता
मारे मार ते का ए मार काय का.
पैसे
मोठो तो खंय रवलो
होत रे होत, व्यवस्थित काम काम करत रे.
लवकर तो फुटकर.
चला तकडे जाऊ काय नेऊन
ह्या सरळ हा काय बघा,
अरे दोघांनी रवा हो.
सातशे रुपयाचे मासे तरी गावाले.
हे मोठो
नाही मरायलाच ना.
चांगले गरव या सगळा.
ह्या सरळ हा.
नाही जायचं खंय जात
अरे आता किती झाले मामा?
ते हयना जायचं तुझ्या हयना आता वर घेतलं.
आता थांब काय नाही ती करतो.
अरे शुगर तो नाना मोठो आती.
मोठा आधार तू मराल ता रे.
अरे तोंड बघले रे मी महाराष्ट्री मार्गाची
ते माहिती ते मराल ना मराल मराल.
लय मोठा.
दाखव याची गेला दाखव ए.
गावला मारा नाही मारा मारा मार
धू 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 दे का धू.
आणि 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 या का मालिक आणि या का
बाय बाय बाय. खोटे टाकता भाऊ मला बादली
आणि
चल चल बंद करूया मग आता.
तू ह्या
तोंडात
पाठी येतात बाहेर.
पण आहे का?
पाणी जायच नाही रे याच्यात ना. चिखल गेलो असं.
नाही मोठो ढिगू राहतो का मराल
थांब थांब
नाही नाही चिकूट पण.
ते कोणात टाक रे कोणात टाक कोणात टाक.
आणि थांब ए, घेवा रे, चला.
घंटा पाणी येऊ लागला, घंटा पाणी येऊ
काय समजतच नाही या झाड्यात. <laughs> खैना जाता काय जाता आता.
लागला. पाणी हगडे सोड झाला नाही माझी.
सगळे बारके मासे पाठी आहेत.
खयच्या त्याच्यात हत
हा ते
ह्याच्यात सोडूया ना हगडे.
होत ना.
एक एक जाता देवाला वर घेऊ का असं.
पाठी येता सगळा.
ए ताफे वेळा तर.
चिखल झालो सगळं याच्यात, त्यामुळे तर.
ए या साफ करू जाऊ बाय.
ए साफ करू काय आता रे, पाटी येतात मासे.
येता बॅल वर घामेलाच्या बाजूक बॅल आता वर बुसुट्टा.
या आधी काढा सगळे मासे बाहेर येतात.
ए या काढा ए.
ते ते मासे निवडत येते.
ए
देवा
ए, आई, आई. इधर इधर इधर. तो पायाखाली पायाखाली तो.
एकच नाही ठिकून एका ठिकूनच असतं ते. काय काय करतो ते काय करतात?
ह्या जात ह्या रिकामी कशात तरी ठेवा.
ह्या रिकामी करूया आणि हयता हयते टाकूया.
फाटताला पण नाही निलस.
या या ह्या खेच्यात तरी बाय एका बाडलेत काढूया.
ए मग फुटबॉलची मच्छी नाही, सोड ही बघ, ही बघ. सोड सोड, लवकर लवकर सोड.
फाटकी अरे ती पण.
बरी आहे चले, बस झाली तेवढी तर तेवढी.
हातान तरी धरूया हे. अरे काय गावतले पाणी आटलं नाही तर.
तकडे या टाकून टाकून दमले ते.
ह्याच्यात रिकामी होता का ह्याच्यात टाक.
होय पाट.
फाटकी आहे.
आता आता फाटकी घरात आहे धर.
मित्रांनो याक मराल गावला आणि बाकी सगळे बारीक मासे आहेत ठिगुरांनी.
अगडे संख्या संख्या गमेल अगडे.
हा बघ बसलो.
गावलो गावलो मराल गावला दुसरा गावला.
दोन गावली बघा, ह्या या गावले दोन मारला गावले.
पोशात टाक पोशात.
सगळे गेले.
मराला मराला.
मराला मराला मराला, मार मार मार
अमर अमर अमर. जरा माझ्या पायावर मासा.
नाही मारू दे.
तो पाय बघ पायच्या जाग्याला ठेव दोन हवे.
मराला मराला आणि का
अमर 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 अमर.
मार मार मार.
जिंक्या
अरे अमर
कशी तरी मार. तो पाय बघ.
मराल तर रे, मराल तर. ठिगुरतो ठिगुरतो नाही, ठिगुरतो ठिगुरतो
मराल त्या मराल मराल त्या.
नाही रे मारायला.
ठिगुरतो.
हो पण हे नाही दोन हजार मध्ये.
पाणी टाका.
काय बाबा करत.
हलो हलो हलो.
हलव का?
लवकर आहे लवकर पाणी लवकर टाक, लवकर टाक.
ओ बारीक मासे तरी एका निवडा होय तो.
लवकर का तुम्ही मागत राहा. चला उठ उठ दाखव. थांब ना ना उठ उठ उठ.
नको नको नाना नको नाना नको नको
उठ नको नको. तुम्ही ना पाय खाली आहे.
मार मार मार.
मारा मारा मारला तो बघ.
ठीक होतो ठीक होतो.
मराला
ह्याच्या गेला
उडी उडी मारता
नाना बाजू को बाय बाजू को नाना.
बारक्या रे
तो टिकूनच तो मेला.
तो मारला
मराल मराल कर.
गावला तर आणि एक ताबो काका त्या मराल गावला मग ह्याच्या
मारायला नाही तो.
मगाशी गावला
आणि या दोन झाली तेवढा दोन.
मोठा गावला तेवढा.
बाबा
तेव्हा एका धर एका धर
तो हात मारायचा
धरूया होय नाला धक्को आला मारता का मुतूट ठेव सरळ.
उठा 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 उठा.
सुरुवात केला बारीक माशांचा.
उठे मुठ बाजूला बाजूला.
नको नाना ए रुकतो टाक रे.
तू ह्याच्यात टाक ह्याच्यात टाक. अरे तो वावता काय घटा होता.
काहीच नाही.
ह्याच्यात ह्या घे ना. ए त्याच्यात लाग त्याच्यात
हे दा बाळलेच होता ना आता या
ही भरलेली आहे ती.
नको हे फोडू नको तू.
अर्धी अरे
ए नाना नको रे. ए माहिती आता आता
खरं चिखल सगळं याच्यात. हॅलो जर हॅलो.
खंय मच्छरदाणी आणि.
रवाचा ना हे तुम्ही असं तुमच्या नानात बाजूक राहा रे तुम्ही.
माहित आहे तू पण
होतो होतो, मार मार मार. हो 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 हो.
अरे तसाच बरोबर आहे, नानाचा बरोबर आहे, मारा त्याचं नाही गावाचे ते.
नाही नाही तर काय हिरड हे कर आपण राहता. उठ उठ.
झाला तू वाटवा ह्या फुटताला पाणी.
अरे मग काय करतो ना? हो एका मार एका मार एका मार. हो एका मार एका मार.
कोयतो होता आणि
चिखला गेलं तर गावाचे नाही.
चला.
थांब ना रे.
बघ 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 तुका दिसतं का तुला? तुम्ही तुमच्या नानाक लागून काय ना होत
अरे याच्यात चिंग होत ना ना.
दाखव ना खंय ते चल.
या बघ चला दादा ऐकत.
बघ बघ हलून बघ तुका दिसतं का?
हातान रापा हातान रापा.
हातान राखो.
मित्रांनो मासे पकडला, आता आम्ही चाललो घराक.
हजार रुपये खर्च केले.
मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ बघा आणि कसं झालं होतं नक्की सांगा.
वाटते पाणी अरे ते
आणि जर तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर kokani-maygo चॅनलला
काय नाही
चला तकडे जाऊया आता.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे ह्या एकट्याच.
धन्यवाद.